नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या वडकी हिंदकेसरीच्या रणसंग्रामाला सुरुवात होत आहे. त्याची सुरुवात आजपासूनच झालेली आहे. मित्रांनो, जस्ट P3 लाईव्हवर चिठ्ठ्या निघत आहेत, P3 live चालू आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूरचा गट क्रमांक किती आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसं इथे इतर काही नंदींचे मी गट क्रमांक सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या बकासूरचा पैरा घोटचा सर्जासोबत आहे. तर मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 8वर. बकासूरचा गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 8वर. आणि मित्रांनो, घोटच्या सर्जाची देखील चिठ्ठी अशी निघालेली आहे गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 9वर. त्यामुळे 13मध्ये 8वर आणि 13मध्ये 9वर या दोन तासापैकी एका तासावर आपला बकासूर आणि घोटचा सर्जा पळण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, अर्जुनचा गट क्रमांक 19 आहे. तसेच मित्रांनो, शेवाळे आबांचा पाखऱ्याचा गट क्रमांक 19 आहे. कॉकटेलचा गट क्रमांक 7मध्ये आहे. अशी मित्रांनो टॉपचे नंदींचे गट क्रमांक निघलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रावर सर्व बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा रुत्समनो हिंदकेसरी बकासूरबद्दल ऐकण्याची, तर बकासूर आपला उद्या गट क्रमांक 13मध्ये उद्या पळण्याची शक्यता आणि पैरा देखील टॉपच A1 जोडी बकासूर आणि घोटचा सर्जा. उद्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या बकासूरला आणि घोटचा सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.